नमस्कार मित्रांनो, Chawale guruji या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज काही टेक्निकल इश्यूमुळे लाईव्ह क्लास होऊ शकणार नाही, त्यामुळे आपण आज मराठी व्याकरणचा एक व्हिडिओ घालत आहोत. नाम शब्दाच्या जाती. एकूण शब्दाच्या जाती आहेत 8. एकूण शब्दाच्या जाती 8, त्याच्यात 4 विकारी आणि 4 अविकारी. एकूण शब्दाच्या जाती आहेत 8, त्याच्यात 4 विकारी आणि 4 अविकारी. विकारी म्हणजे ज्यात बदल होतो त्याला म्हणतात विकारी. या विकारीला सव्यय होणे म्हणतात, म्हणजे सव्यय. आणि अविकारी म्हणजे अव्यय, अविकारी म्हणजेच अव्यय. आता या सव्यय जातीपैकी पहिली जात आहे नाम. पहिली जात आहे नाम. नाम म्हणजे काय, तर नाम म्हणजे कल्पना, कल्पनेत कल्पना किंवा अस्तित्वात असणे. अस्तित्वात कल्पना म्हणजे काय आणि अस्तित्व म्हणजे काय? जी प्रत्यक्ष आपल्याला दिसते ती म्हणजे अस्तित्वात असणे. जी प्रत्यक्षात नाही, जी निव्वळ मनातील डोक्यातील कल्पना आहे त्याला म्हणतो आपण कल्पना. म्हणजेच कल्पनेने जाणवलेल्या किंवा अस्तित्वात असलेल्या. जसं अस्तित्वात असलेलं आपण राहतो त्याला घर म्हणतो आणि मेल्यानंतर राहण्याची जागा म्हणून आपण स्वर्ग म्हणतो. ह्या दोन्ही जागा, या दोन्ही ठिकाण आहेत, यांना हा नाव दिलेला आहे. पण हा निव्वळ आपल्या कल्पनेचे आपले विचार आहेत आणि या ठिकाणी हा प्रत्यक्षात आपल्याला दिसतो. म्हणून नाम म्हणजेच कल्पनेने जाणवलेले किंवा अस्तित्वात असलेले वस्तू, व्यक्ती, प्राणी यांना दिलेले नाव म्हणजेच नाम होय. काय म्हणलं? नाम म्हणजेच कल्पनेने जाणवलेले किंवा अस्तित्वात असलेले वस्तू, व्यक्ती, प्राणी यांना दिलेले नाव म्हणजेच नाम होय. मग नामाचा वापर कसा होतो? तर नामाचा वापर एखाद्या वस्तूचा, व्यक्तीचा किंवा प्राण्याची ओळख पटवण्यासाठी केला जातो. म्हणजे नामाचे शब्दाच्या जातीतील जे नाम आहे त्याचं काम आहे ओळख पटवणे. वस्तू, व्यक्ती यांची ओळख पटवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? नामाचा. <clears throat> मग या नामात प्रकार आहेत. नामाचे प्रकार आहेत 3. नामाचे प्रकार एकूण आहेत 3. त्याच्यात पहिला आहे सामान्य नाम. पहिला कोणता आहे? सामान्य नाम. दुसरा आहे विशेष नाम. दुसरं नाम आहे विशेष नाम. आणि तिसरा आहे भाववाचक नाम. तिसरा आहे भाववाचक नाम. आता यामध्ये हे जे विभागणी आहेत नामाची दोन प्रकारात केली आहे. एक धर्मीवाचक नाम, या तीन प्रकाराला विभागणी आहे दोन याच्यात, धर्मीवाचक नाम आणि याला म्हणतात धर्मवाचक नाम. म्हणजे धर्मीवाचक नाम काय, तर सामान्य नाम आणि विशेष नाम हे आहेत धर्मीवाचक नाम, आणि भाववाचक नाम यालाच म्हणतात धर्मवाचक नाम. यामध्ये <clears throat> आपण सामान्य नाम आणि विशेष नामाबद्दल पाहू. सामान्य नाम म्हणजे काय, तर एकाच जातीच्या सामान्य नाम, सामान्य नाम म्हणजे सर्वसामान्य सर्वच नामाचा किंवा प्राण्याचा, वस्तूचा, व्यक्तीचा बोध होतो, त्याला काय म्हणतात? सामान्य नाम. आता सर्वच याचं कसं, जसं म्हणलं की पर्वत, पर्वत म्हणलं तर कोणत्या एखाद्या विशिष्ट पर्वताचा इथं बोध होत नाही, तर भूतलावर जेवढे पर्वत आहेत त्यांचा बोध होतो. म्हणजे सर्वसामान्य सर्वच त्या घटकातील सर्वांचाच बोध होतो, त्याला म्हणतो सामान्य नाम. आणि ही नाम याच्यात जर आपण हिमालय म्हटलं तर या जातीतील एक विशिष्ट व्यक्ती प्राण्याचा बोध होतो, तेव्हा त्याला म्हणणार विशेष नाम. म्हणजे पर्वत आहे हा सामान्य नाम आणि हिमालय आहे हा विशेष नाम. याच्यात अरवली हा सुद्धा काय येणार? विशेष नाम. याच्यात आणखी नीलगिरी हा सुद्धा काय येणार? विशेष नाम. जसं नदी, नदी सर्वच नद्या आल्या, यामध्ये ज्या भूतलावर ब्रह्मांडात जेवढ्या नद्या आहेत त्यांचा समावेश झाला, म्हणजे हा काय होणार? सामान्य नाम. पण यामध्ये मी म्हणलं की गंगा, गंगा काय होईल? सामान्य विशेष नाम. यमुना ही काय होईल? विशेष नाम. म्हणजे सर्वसामान्य त्या जातीतील सर्वच बोध होत असेल तर सामान्य नाम, आणि त्यातील एखाद्या विशिष्ट प्राणी अथवा वस्तूचा बोध होत असेल तर विशेष नाम. आता यामध्ये काय फरक आहे की सामान्य नाम हे जातीवाचक असते, सामान्य नाम आहे जातीवाचक आणि विशेष नाम आहे हे व्यक्तिवाचक. यामध्ये सामान्य नाम त्या नामाच्या प्राकृतिक रचनेमुळे पडलेले असते, प्राकृतिक रचनेतून. आता उंच पर्वत हा जसा आहे तर याला पर्वत नाव दिलं, याची रचना अशी आहे म्हणून याला पर्वत रांग नाव दिलं. पण विशेष नामात काय असतो की या पर्वताला हा नाव ठेवलेला नाव असतो. म्हणजे विशेष नामात ही नावे कशी असते? ठेवलेली असतात. आणि प्राकृतिक रचनेमुळे पडलेले नाव म्हणजे सामान्य नाम. जसा एखादा मुलगा आहे, मुलगा म्हणलं तर सर्वच मुलांचा बोध झाला, पण मुलगा नाव कोणी ठेवलं आहे का? नाही. तर त्याच्या प्राकृतिक रचनेमुळे त्याला मुलगा नाव देण्यात आलेलं आहे पहिलेच. आणि याच्यात जसं रमेश म्हणलं तर आपण हा रमेश नाव किंवा तुमची नावे या ठिकाणी ठेवलेली असतात आणि ठेवलेली नावे म्हणजेच विशेष नाम होते. <clears throat> ठेवलेली नावे म्हणजेच काय नाम होते? विशेष नाम. हे असतात जातीवाचक. सामान्य नाम काय असतात? जातीवाचक. विशेष नाम असतात व्यक्तिवाचक. विशेष नाम असतात व्यक्तिवाचक. यामध्ये <clears throat> त्यानंतर जसं मुलगी म्हटलं, मुलगी हा काय होणार? सर्वच मुली आल्या. याच्यामध्ये हा काय होणार? सामान्य नाम. पण सरिता, कविता, रविता ह्या सर्व काय होणार? विशेष नावे. गाव म्हणलं तर सर्व गावे आले, म्हणून हा होणार सामान्य नाम. गावामध्ये पहेला, भंडारा, नागपूर हे सर्व काय झाले? विशेष नावे. ग्रह म्हणलं तर भरपूर ग्रह आहेत. ग्रहामध्ये हे काय झाले? सामान्य नाम. ग्रहामध्ये पृथ्वी, त्यानंतर मंगळ, हे सर्व काय होणार? विशेष नामे. त्यानंतर तारा, हा यामध्ये सूर्य, ध्रुव हे काय होणार? विशेष नामे. आणि हे सर्व काय येणार? सामान्य नामे. तर आपल्याला सामान्य नाम आणि विशेष नामातील फरक समजला असेल. यात सामान्य नामाचा प्रकार आहेत आणखी. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात. सामान्य नामाचे किती प्रकार आहेत? दोन. सामान्य नामाचे दोन प्रकार कुठले? तर एक पदार्थवाचक आहे, पदार्थवाचक, आणि दुसरा आहे समूहवाचक. समूहवाचक. आता पदार्थवाचक म्हणजे काय आणि समूहवाचक म्हणजे काय? तर पदार्थवाचक म्हणजे जे पदार्थ किलोग्रॅम, लिटर आणि मीटरने मोजतात त्याला म्हणतात पदार्थवाचक. किलोग्रॅम, लिटर आणि मीटर याला मोजले जाणारे पदार्थ म्हणजेच पदार्थवाचक नाम. याच्यात जसं साखर आहे, साखर कशाने मोजतो आपण? किलोने. मग हे साखर काय होणार? पदार्थवाचक होईल. त्याच्यानंतर पाणी कशाने मोजतो? लिटरने. मग हा काय होणार? पदार्थवाचक होईल. त्यानंतर कापड कशाने मोजतो? मीटरने. मग हा काय होईल? पदार्थवाचक. म्हणजे किलोग्रॅम, लिटर, मीटर यानं मोजता येणारे नामे म्हणजेच काय होते? पदार्थवाचक नामे. आता यामध्ये साखर, तेल, तूप, दूध, लोणी, मीठ, पीठ, सोने, चांदी हे सर्व कशात येणार? पदार्थवाचक. यामध्ये आणखी हवा, हवा हा सुद्धा काय येणार? हवा किलोग्रॅमने मोजतात, म्हणून हा काय येणार? पदार्थवाचक नाम. त्यानंतर सामान्य नामाचा दुसरा प्रकार आहे समूहवाचक नाम. समूहवाचकला समुदायवाचक नाम म्हणतात. काय म्हणतात? समुदायवाचक नाम. आता समुदायवाचक म्हणजे काय? तर एका जातीतील व्यक्ती, प्राणी, वस्तू एकत्रित आले, म्हणजे जसं लोक पकडलं आणि खूप सारे लोक आले तर लोकांची काय झाले म्हणतो आपण? गर्दी झाली. खूप सारे लोक एकत्र आले तर, म्हणजे याचा अर्थ हा गर्दी एका व्यक्तीला नाव न देता त्या जातीतील त्या समूहाला नाव दिलं जाते, म्हणून या गर्दीला काय म्हणतात? समूहवाचक नाम. मग लोकांची काय असते? गर्दी. जर लोकांचं म्हणलं तर जमाव. लोकांचा काय असतो? जमाव. आंब्याची आमराई, आंब्याची काय होते? आमराई, आमराई. करवंदाची जाळी, करवंदाची जाळी. मधमाशाचे पोळे, पैशाची थप्पी, नोटांचे पुडके, काजूची गाथन, नारळाचे ढीग, द्राक्षांचा घोस, केळीचा लोंगर, मधमाशाचे पोळे, उंटाचा तांडा, जहाजाचा काफिला, गाईचे कळप, गाईगुळांचे खिल्लार, फुलांचा गुच्छा, फुलझाडांचा ताटवा. या प्रकारची जे समूहवाचक समूहाला दिलेले नावे आहेत तीच काय आहेत? समूहवाचक नाम किंवा समुदायवाचक नाम. सदस्यांची जशी एकाच समितीने अनेक सदस्य लागतात, समिती काय होणार? समुदायवाचक नाम. त्याच्यानंतर सैन्याची तुकडी, सैन्याचे पथक, पोलिसाचे पथक, चोराची टोळी, ही सर्व नामे काय आहेत? समुदायवाचक नामे आहेत. म्हणजे सामान्य नामाचे प्रकार किती? दोन, पदार्थवाचक आणि समूहवाचक. पदार्थ म्हणजे जे किलोग्रॅम, लिटर, मीटरने मोजतात त्यांना काय म्हणणार? पदार्थवाचक. आणि समूहाला दिलेले नाव म्हणजेच समूहवाचक. यानंतर तिसरा नाम आहे भाववाचक नाम. तिसरा नाव आहे भाववाचक नाम. या भाववाचक नामामध्ये भाववाचकलाच काय म्हणतात? धर्मवाचक नाम. भाववाचकलाच काय म्हणतात? धर्मवाचक नाम किंवा गुणधर्मवाचक नाम. आता भाववाचक नाम म्हणजे काय? जे प्रत्यक्षात अस्तित्वात नाही, ज्यांचे स्पर्श करू शकत नाही, ज्यांची चव घेता येत नाही, त्यालाच काय म्हणतात? भाववाचक नाम. मग भाववाचक नाम म्हणजे मानवी भावना. मानवी भावना, यात मानवी भावना कोणत्या आहेत? आनंदाची भावना आहे म्हणजे आनंद, दुःखाची भावना आहे दुःख, राग, क्रोर्य, धैर्य, शौर्य, हे सर्व मानवी भावना झाल्या. आता आनंद जेव्हा हा प्रत्यक्षात अस्तित्वात नाही किंवा दिसत नाही, आपल्याला आनंदी माणूस दिसतो, त्याचा आनंद दिसत नाही, तर मग तो त्या मानवी जेव्हा आपल्यासोबत काही चांगलं घडतं तेव्हा आपल्याला आनंद होतो. ह्या मानवी फिलिंग्स आहेत आणि मानवी भावनेला नाव दिलं आहे आनंद. मग हा आनंद कोणता नाम आहे? काय येणार? भाववाचक नाम. दुःखसुद्धा काय येणार? भाववाचक नाम. जन्म काय येणार? भाववाचक नाम. मृत्यू काय येणार? भाववाचक नाम. शांती काय येणार? भाववाचक नाम. विश्वास काय येणार? भाववाचक नाम. हे सर्व जे आहेत हे काय आहेत? भाववाचक नाम आहेत.
आणि काही सामान्य नामाला, काही सामान्य नामाला त्व, गिरी, पना, वा, ता, आ, ई, पण या प्रकारचे 9 प्रत्यय लागून त्याचा भाववाचक नाम तयार होतो. म्हणजे जसं एक पुरुष हा काय आहे? सामान्य नाम आहे. पण या पुरुष दिसतो आपल्याला, पण त्याच्यातला पुरुषत्व दिसतो का? नाही. आणि त्व लागल्यामुळे पुरुषत्व हा कोणता नाम जाईल? भाववाचक नाम. मित्र असेल तर मित्रत्व, शत्रू असेल तर शत्रुत्व, गुलाम गुलामगिरी, गुलामला कोणता प्रत्यय लागेल? गिरी. आणि गुलामगिरी हा नाव कोणतं जाईल? भाववाचक नाम. लहानपण, शहाणपण, शहाणपणा, शहाणपणा, नवलाई, लाई, चतुराई, चतुराई, आई. त्याच्यानंतर गरिबी, ई, श्रीमंती, ई, वकिली, ई, आणखी उंची हा सुद्धा काय आहे? भाववाचक नाम. म्हणजे काही सामान्य नामाला प्रत्यय लागून काय तयार होते? भाववाचक नाम. त्व, गिरी, पना, वा, ता, ई हे लागून काय बनते? भाववाचक नाम. म्हणजे नामाचे प्रकार सांगितलं आपण. नामाचे प्रकार आहेत 3. कोणते कोणते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. नामाचे प्रकार किती? 3. आता या ठिकाणी तिन्हीच पाहिलं, सामान्य नाम पाहिलं, विशेष नाम पाहिलं आणि भाववाचक नाम पाहिलं. आता यामध्ये काय होते, काही वेळा सामान्य नाम वाक्याच्या अर्थानुसार विशेष नामासारखा वापरला जातो, कधी विशेष नाम सामान्य नामासारखा वापरला जातो. तर कसा? जसं तारा म्हटलं, तारा हा आकाशातील तारा झाला, तर हा काय आहे? सामान्य नाम. आता याच्यात दोन प्रश्न पहा. सूर्य हा तारा आहे, सूर्य हा स्वयंप्रकाशित तारा आहे. आणि दुसरं, शेजारची तारा पास झाली, शेजारची तारा पास झाली. या ठिकाणी पहा, या ठिकाणी इथंही तारा आहे, इथंही तारा आहे. सूर्य हा तारा आहे, म्हणजे तारा म्हणजे आकाशातले तारा, नभोमंडलातील हा तारा झाला. म्हणजे तारा अनेक आहेत. म्हणजे या ठिकाणी हा काय जाणार? सामान्य नाम. या ठिकाणी हा काय जाणार? सामान्य नाम. पण शेजारची तारा पास झाली म्हणजे आकाशातील तारे आहेत का? नाही. ही शेजारची तारा म्हणजे एक मुलगी आहे आणि त्या मुलीचं नाव काय आहे? तारा. मग व्यक्तीचं नाव हा कशात येईल? विशेष नामात. म्हणजे या ठिकाणी या वाक्यातील तारा हे काय येईल? विशेष नाम. आणि सूर्य हा तारा आहे, याच्यातला हा तारा काय येणार? सामान्य नाम. म्हणजे या दोन्ही वाक्यातील फरक लक्षात घ्या. म्हणजे वाक्याच्या अर्थानुसार वापरलेली नावे ही व्यक्तीबद्दल आहे की सामान्य नाम म्हणून वापरली आहे ती लक्षात येतात. जसं चिमणी, चिमणी, हा चिमणी हा पक्षी झाला, मग हा काय येणार? सामान्य नाम. असं म्हणलं की चिमणी हा काय होणार? पक्षी, तेव्हा हा काय होते? सामान्य नाम. पण मी म्हणलं की शेजारच्या चिमणाबाई, शेजारच्या चिमणाबाई कालच देवाघरी गेल्या, कालच देवाघरी गेल्या. आता ह्या चिमणाबाई म्हणजे पक्षी झाल्या का? नाही. ही शेजारी राहणारी एक स्त्री आहे, तिचं नाव होतं चिमणाबाई, म्हणून ह्या स्त्रीचं नाव आहे. तर हा चिमणाबाई काय होणार? विशेष नाम. हा काय होणार? विशेष नाम. त्याच पद्धतीनं पोपट सुद्धा काय आहे? सामान्य नाम. पण कालच आमचे पोपट पुण्याला गेले, पोपट पुण्याला गेले, या ठिकाणी मुलाचं नाव म्हणून आहे, व्यक्तीचं नाव, तर हा काय होणार? विशेष नाम. त्याच्यानंतर <clears throat> हे झाले सामान्य नामाचा वापर विशेष नामासारखा. दुसरा आहे विशेष नामाचा वापर सुद्धा कसं होतो? सामान्य नामासारखा. जसं <clears throat> Kumbhakarna. आता कुंभकर्ण हा कोणाचं नाव होता? रावणाचा भाऊ होता, एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीचं नाव काय आहे? कुंभकर्ण. म्हणजे हा मूळचं नाव काय आहे? विशेष नाम, विशेष नाम. आता याच्यात दोन वाक्य पहा. रावणाचा भाऊ, रावणाचा भाऊ कुंभकर्ण होता, कुंभकर्ण होता. या ठिकाणी हा एक कुंभकर्ण आहे. त्यानंतर तुमचा मुलगा कुंभकर्ण आहे. याही ठिकाणी कुंभकर्ण, याही ठिकाणी कुंभकर्ण आहे. रावणाचा भाऊ कुंभकर्ण होता म्हणजे रावण होता, त्याच्या भावाचं नाव कुंभकर्ण होता, म्हणजे ही रिअलिटी आहे. आणि हा काय आहे? विशेष नाम. पण एक व्यक्ती त्याच्या आईवडिलाला सांगते की तुमचा मुलगा कुंभकर्ण आहे. यात त्याचा सांगण्याचा उद्देश हा त्या मुलाचं नाव कुंभकर्ण आहे असं नाही आहे. त्याला सांगायचं आहे की तुमचा मुलगा नुसता झोपतो म्हणून त्याला त्याने कुंभकर्ण म्हटलं. म्हणजे सामान्य नाम, हा काय आहे मुलगा? सामान्य नाम. आणि या सामान्य नामाला ही काय दिली आहे? उपमा दिली आहे. कोणाची दिली आहे? कुंभकर्णाची. जेव्हा एखाद्या सामान्य नामाला एखाद्या विशेष नामाची उपमा दिली जाते किंवा सामान्य नामाची तुलना विशेष नामाशी केली जाते, तेव्हा ते विशेष नाम काय बनते? सामान्य नाम बनते. म्हणजे या ठिकाणी कुंभकर्ण काय होईल? सामान्य नाम होईल. तसंच जसं एक कर्ण नाव आहे, कर्ण, कुंतीच्या मोठ्या पुत्राचं नाव काय होतं? कर्ण. आता या कर्णात जर हा एक दोन वाक्य घेतले की कुंतीचा पुत्र कर्ण होता, कुंतीचा पुत्र कर्ण होता. आणि दुसरं म्हणलं की तुझे वडील कर्णच आहेत, कर्णच आहेत. या ठिकाणी इथंही कर्ण आहे, इथंही कर्ण आहे. कुंतीचा पुत्र कर्ण होता, कुंतीला एक पुत्र होता, त्याचं नाव कर्ण आहे, हे रिअलिटी आहे, म्हणून हा काय होणार? विशेष नाम. पण तुझे वडील, एक व्यक्ती, एक मुलगा सांगते किंवा वडील व्यक्ती सांगते तुझे वडील कर्णच आहेत, याच्यात तो त्याच्या वडिलाचं नाव सांगत नाहीये. त्यानं काय केलं, त्या वडील हा काय आहे? सामान्य नाम. या वडिलाची तुलना म्हणजे उपमा कोणाला, कोण वडिलाला उपमा कोणाची दिली आहे? कर्णाची. म्हणजे सामान्य नामाची तुलना कोणाशी केली आहे? विशेष नामाशी. तेव्हा हा विशेष नाम काय बनेल? सामान्य नाम. तेव्हा काय बनेल? सामान्य नाम. समजलंय? त्याच्यानंतर नारद. नारद म्हणलं तर विशेष नाम. देवलोकात नारद मुनी होते असं जर विचारलं तर काय होणार? विशेष नाम. पण मी म्हणलं का आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. आता एक लक्षात ठेवायचं, जेव्हा विशेष नाम किंवा भाववाचक नाम आहे एकापेक्षा जास्त असा उल्लेख होत असेल, एक नाही म्हणलं, बरेच नारद आहेत. आता बरेच म्हणलं तर हा नारद जो आहे हा एकापेक्षा जास्त जर विशेष नामाचा उल्लेख होत असेल तर ते सामान्य नाम बनते, सामान्य नाम. त्यानंतर जसं म्हणलं की आमच्या गावी बरेच पाटील आहेत, पाटील हा काय आहे? विशेष नाम. पण बरेच पाटील म्हणलं तर हा काय येणार? सामान्य नाम येईल. त्याच्यानंतर जसं सोमवार म्हणलं किंवा गुरुवार म्हणलं, गुरुवार, गुरुवार हा काय आहे? विशेष नाम. पण तिने 16 गुरुवारचे व्रत केले. आता इथं गुरुवाराला पण किती गुरुवार? 16, म्हणजे एकापेक्षा जास्त विशेष नामाचा उल्लेख झाला. त्यामुळे हा सुद्धा गुरुवार काय जाणार? सामान्य नाम जाणार. म्हणजे अशा प्रकारे सामान्य नामाचे विशेष नाम बनते आणि विशेष नामाचे सामान्य नाम बनते. ज्या प्रकारे सामान्य नामाचे विशेष नाम बनते, विशेष नामाचे सामान्य नाम बनते, त्याच प्रकारे भाववाचक नामाचे सामान्य नाम बनते आणि विशेष नामही बनते. आता कसं, जसं म्हणलं की विश्वास, हा विश्वास म्हणजे मनातील विश्वास झाला आणि विश्वास हा काय झाला? भावना झाल्या, मानवी फिलिंग झाल्या. विश्वास काय येणार? भाववाचक नाम येईल. आता विश्वास याच्यातच शब्द वाक्याच्या अर्थानुसार होईल. आता <clears throat> विश्वास काय होणार? जसा माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि विश्वास परीक्षेत पास झाला. या ठिकाणी विश्वास याही ठिकाणी आहे, विश्वास याही ठिकाणी आहे. आता विश्वास म्हणजे माझा तुझ्यावर विश्वास नाही, म्हणजे हा मनातील भाव झाला, म्हणजे हा कोणता होणार? भाववाचक नाम वाक्याच्या अर्थात. आणि विश्वास परीक्षेत पास झाला म्हणजे हा मनातील विश्वास झाला का? नाही. वर्गात एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं नाव काय आहे? विश्वास आहे. म्हणून हा विश्वास काय होणार? तर विश्वास परीक्षेत पास झाला यात हा काय होणार? हा मुलाचं नाव झाला म्हणून हा काय होणार? विशेष नाम. हे काय जाणार? विशेष नाम. आता त्याच पद्धतीने दुसरं पहा, जसं शांती, मला थोडी शांती हवी, मला थोडी शांती हवी. शांती हवी म्हणजे मनाला शांती हवी, हा काय होणार? भाववाचक नाम. पण शांती परीक्षेत पास झाली, परीक्षेत पास झाली, हा काय होणार? शांती म्हणजे मुलीचं नाव झालं, तेव्हा हा काय जाणार? विशेष नाम. आणि हा शांती काय होणार? भाववाचक नाम. जसं एक वाक्य आपण पाहू, विश्वनाथ आनंद, विश्वनाथ आनंद ग्रँड मास्टर झाल्याने संपूर्ण जनतेला आनंद झाला. या ठिकाणी विश्वनाथ आनंद हा आनंद नाव आहे आणि इकडे आनंद आहे. आता विश्वनाथ आनंद म्हणजे हे बुद्धिबळपटू आहेत, ग्रँड मास्टर झाले म्हणजे हा व्यक्तीचं नाव आहे, हा काय होणार? विशेष नाम जाईल. पण संपूर्ण जनतेला आनंद झाला हा मनातील भावना आहे म्हणून हा काय होणार? भाववाचक नाम. म्हणजेच जो भाववाचक नाम आहे तो वाक्याच्या अर्थानुसार विशेष नामासारखा वापरता येतो. त्याच पद्धतीनं जसं चोरी, चोरी हा काय आहे? भाववाचक नाम. चोरी काय आहे? भाववाचक नाम. पण मी म्हणलं की आमच्या गावी 4 चोऱ्या झाल्या, चोऱ्या झाल्या. आताच मी सांगितलं की विशेष नाम किंवा भाववाचक नाम एकापेक्षा किती चोऱ्या? 4. एकापेक्षा जास्त जर होत असेल किंवा येत असेल तर ते भाववाचक नाम कशात जाईल? सामान्य नाम. हा काय होणार? सामान्य नाम. म्हणजे चोरी म्हणलं तर भाववाचक नाम आणि 4 चोऱ्या म्हणलं एकापेक्षा जास्त आहेत तर हा काय होणार? सामान्य नाम. म्हणजेच आज आपण जे नामाचे प्रकार पाहिले, नामाच्या प्रकारात आपल्याला सांगितलं सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. धर्मीवाचक नाम कोणते? विशेष, सामान्य नाम आणि विशेष नाम याला धर्मवाचक नाम म्हणतात. सामान्य नामाचे प्रकार किती सांगितले? दोन, पदार्थवाचक आणि समूहवाचक. आणि सामान्य नाम विशेष नामासारखा वापरला जातो, विशेष नाम सामान्य नामासारखा, भाववाचक नाम विशेष नामासारखा किंवा भाववाचक नाम सामान्य नामासारखा, याबद्दल आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर नामाचे साधित प्रकार आहेत. साधित प्रकार आहेत तीन. याबद्दल आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत बघू. Thank you. असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून येणाऱ्या नवीन अपडेट्स मिळवा. धन्यवाद.